नमस्कार मैत्रिणींनो, मी तेजस्वी, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज या ठिकाणी मी तुमच्यासाठी corntikki आणि कॉर्न पकोडा ही रेसिपी घेऊन आलेली आहे. म्हणजेच तुम्ही याला कॉर्नची टिक्की आणि कणसाचं भजी पण म्हणू शकता. ही रेसिपी एकदम साधी आणि सोपी आहे. आज मी तुमच्याशी ती शेअर करणार आहे. चला आपण तयारीला लागू. यासाठी मी काय केलं आहे, सुरुवातीला बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाटे थंड होण्यासाठी मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. आता मी एका ताटामध्ये काढला आहे आणि आता त्याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. आता या बटाट्यांची साले आपण काढून घेऊया. आता साल काढून झालेली आहे. एकदम गिजगज शिजवायचं आहे आपल्याला हे बटाटं. आणि त्यानंतर आपल्याला हे जे अद्रकची खिसणी असते का नाही, ती आपण इथं वापर करायची आहे. तुमच्याकडे जर मोठी असेल तर ती पण वापर करू शकता. आणि जे आपण बटाटे उकडून घेतलं आहे त्याच्यामध्ये गाठी राहू नयेत यासाठी काय करायचं आहे आपल्याला, ते अद्रकच्या किसणीने आपल्याला बटाटे किसून घ्यायचे आहेत. आता आपण ही बटाटी अद्रकच्या किसणीने किसून घेतलेली आहेत. थोड्याशा गाठी वगैरे असतील तर काय करायचं आहे, थोडंसं हाताने आपल्याला दाबून त्या असं आपल्याला दाबायच्या आहेत आणि त्या पातळ करायच्या आहेत, जेणेकरून ते आबडधोबड राहू नये. त्यानंतर थोडंसं आपल्याला डेकोरेशनसाठी आपल्याला नाही का वरती कणसाच्या पकोडे तयार झाले किंवा corntikki ज्यावेळेस बनवून तयार होते त्यासाठी त्याला सर्व करण्यासाठी आपल्याला थोडेसे कणसाचे दाणे लागणार आहेत. यासाठी आपल्याला थोडेसे कणसाचे जे दाणे आहेत ते आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. जेवढे हवे असतील तेवढे तुम्ही घेऊ शकता.
हे बघा, मी एवढे घेतले आहेत. त्यानंतर आता मी पुढची तयारी करणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही कणसं जे आहेत ते कणसं आपल्याला किसून घ्यायचे आहेत. ही गावरान कणसं आहेत. इथे तुम्ही स्वीट कॉर्नचे पण वापरू शकतात, पण स्वीट कॉर्नपेक्षा जी गावरान कणसाची चव असते ना ते खूप छान येते. आता ही कणसं आपण खिसून घेऊया. ही थोडीशी आबडधोबड राहिली तरी काही अडचण येत नाही. आता माझी खिसून झालेली आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला जे आपण बटाटा उकडून घेतलं होतं आणि अद्रकच्या किसणीनं किसून घेतलं होतं त्याच्यामध्ये आपल्याला बटाट्याचं शिजवलेली बटाटे आणि किसलेली कणसं दोन्ही एकत्र करून घ्यायचे आहेत. त्याच्यात नंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार. त्यानंतर लाल तिखट टाकायचं आहे, तुम्हाला हे पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. त्यानंतर मी हळद टाकली आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये ओवा टाकायचा आहे. त्यानंतर मी इथे तीळ टाकलेले आहेत, त्याच्यामुळे चव भारी येते. त्यानंतर आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. त्यानंतर मी इथे कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. बेसन पीठ हे मी मोठा एकदम फुल भरलेला चमचा घेतला होता आणि कॉर्नफ्लॉवर आहे तो हाफ चमचा घेतला होता, म्हणजे तो जास्त फुल भरला न फुल होता पण जास्त 2 चमचे होईल एवढा नव्हता, म्हणजे एक थोडासा चपटा चमचा घेतला होता. त्यानंतर आपल्याला लसूण ठेचून घ्यायचा आहे. देशी लसूण आहे, देशी लसणामुळे खमंग असा वास येतो. त्यानंतर ही देशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि ही कोथिंबीर बारीक अशी आपल्याला कट करायची आहे. कोथिंबीर आपण सुरुवातीला कट करून घेऊया. त्यानंतर आपण हे जे उकडलेले बटाट, किसलेली कणसं आणि जे आपण साहित्य टाकलं होतं ताटात त्यामध्ये आपल्याला आता ही कोथिंबीर टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा पण लागणार आहे.
साधारणतः 2 कांदे तुम्ही घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. जेवढा जास्त कांदा असेल तेवढी चव छान येते. आता कांदा कट करून झालेला आहे. आता मी इथे कांदा बारीक करण्यासाठी मी याचा वापर करणार आहे. याच्यामुळे काय होतं तर कांदा आबडधोबड राहत नाही, एक सलग असा कट केला जातो. याच्यामध्ये टाकून मस्त असा कांदा आपल्याला हलवून म्हणजे ते गोल फिरवायचं आहे, त्याच्यातून कांदा खूप छान असा सेम असा सगळीकडे सेम असा कट होतो आणि आपल्या हाताचं कष्टही वाचतं. 1 ते 2 मिनिटं आपल्याला हा कांदा बारीक व्हायला वेळ लागेल. यामध्ये हा कांदा जास्त बारीकही होत नाही आणि जास्त मोठाही होत नाही. सुरुवातीला आपण एकदा उघडून पाहायचं, जर मोठा वाटत असेल तर परत आपल्याला एकदा हे फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपला कांदा व्यवस्थित असा सरसमान व्यवस्थित याच्यामध्ये फिरवला गेल्यामुळे खूप छान असा कांदा आपल्या याच्यामध्ये कट झालेला आहे. इथं तुम्ही जर तुमच्याकडे हे अवेलेबल भांडं नसेल तर तुम्ही हात चाकूने पण हे कट करू शकता. आता आपण जे परत ताट घेतलं होतं त्याच्यामध्ये हा कट केलेला कांदा पण आपण टाकून घेऊया. आणि हाताने आता आपण हे कुस्करून घेऊया. जोपर्यंत याचं बाइंडिंग व्यवस्थित होत नाही, आपल्याला त्याची टिक्की आणि भजीचा अंदाज येत नाही की ते आपण सोडताना व्यवस्थित असं बाइंडिंग तयार होईल, तोपर्यंत आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. जर जास्त पातळ जर तुमचं झालं असेल तर इथे तुम्ही थोडंसं उकडलेले बटाटा आणि बेसन पीठ पण वाढवू शकता. आता हे सेट होण्यासाठी आपल्याला 5 ते 10 मिनिटे ठेवायचं आहे. त्यानंतर सेट झाले की आपण ते बनवायला घेऊया.
आता सेट झालेला आहे, कारण मी मगाशी एक हातात घेऊन पाहिला होता, त्यामुळे हे सेट झालेलं आहे. आता हाताला आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे. आपण कणकीला गोळा जसा मळतो तसा आपल्याला अज्जात असा एक गोळा बनवून घ्यायचा आहे आणि हाताने थोडासा दाबून दाबून त्याची टिक्की तयार करायची आहे. हे बघा, माझ्या टिक्की बनवून झालेले आहेत आणि वर थोडंसं डेकोरेशनसाठी मी काही टिक्क्यांना कंसाचे दाणे लावलेले आहेत आणि काहींना मी तीळ लावले आहेत. थोडंसं हलक्याच्या हाताने आपल्याला इथं दाबून घ्यायचे आहे टिक्क्यांना, म्हणजे जे लावलं आहे ते तेलात शालो फ्राय करताना जास्त तेलामध्ये पडणार नाही आणि त्याला व्यवस्थित चिपकून राहील. त्यानंतर मी इथं डोशाचा तवा ठेवलेला आहे. तो गरम झाला की आपल्याला थोडंसं आपल्याला स्पॅच्युला चम्मचने आपल्या स्पॅच्युलाने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तव्याला तेल लावलं की आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एक एक जी टिक्की आहे ती आपल्याला या डोशाच्या तव्यावरती आपल्याला सोडायची आहे. ज्या हाताने आपल्याला ही सोडायची आहे, हलक्याशा हाताने थोडीशी दाबून पण घ्यायची आहे. जास्त जर जाड झाले असेल तर ते व्यवस्थित अशा तव्यामध्ये शेपमध्ये येतील, म्हणजे सगळ्या टिक्क्यांचा आकार हा सेम दिसेल. त्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनिटं तसंच कमी तव्यावर कमी गॅसच्या फ्लेमवर आपल्याला ठेवायचे आहेत आणि वरून आपल्याला तेल सोडायचं आहे, म्हणजे टिक्क्या ह्या मस्त कुरकुरीत होतात. खालून व्यवस्थित अशा तेलामध्ये व्यवस्थित शालो फ्राय झाल्या की आपल्याला आहे तो त्याची साईड चेंज करायची आहे.
त्यानंतर आपल्याला वरतून पण थोडंसं तेल टाकायचं आहे. ज्यावेळेस आपण ह्या टिक्क्या तेलामध्ये तळतो का नाही त्याला फार तेल लागतं, यासाठी हा एकदम साधा आणि सोपा पर्याय आहे. आपण तव्यावर तर शॅलो फ्राय करायचा आणि नंतर काय करायचं आपल्याला व्यवस्थित असं शिजण्यासाठी 1-2 मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता की वाफ आल्यानंतर किती मस्त अशा आपल्या टिक्क्या बनवून तयार आहेत का नाही. आणि हे आरोग्याच्या दृष्टीने चांगल्या पण असतात, कारण इथे आपण तेलाचा जेवढा कमीत कमी वापर करता येईल ना तेवढा कमीत कमी वापर इथे केलेला आहे. त्यानंतर खालच्या पण साईडसाठी आपण 2 मिनिटं झाकण ठेवणार आहोत. आणि एकदा का वाफ वगैरे राहिली त्याच्यामध्ये तर त्या व्यवस्थित अशा मस्त खरपूस तव्यावरती भाजल्या जातात. इथे तुम्ही लोखंडाचा तवा पण वापरू शकता. लोखंडाचा तवा जर नसेल तर तुम्ही जो साधा असतोय जर्मलचा त्याचा पण वापर करू शकता. आता टिक्क्या एका प्लेटमध्ये मी तुम्हाला सर्व करून दाखवते कशा झाल्यात त्या. लहान मुलं अगदी आवडीने ह्या टिक्क्या खातात, त्याच्यामुळे तुम्ही ही रेसिपी लहान मुलांसाठी किंवा मोठ्या माणसं पण आवडीनं खातील त्यांच्यासाठी नक्की ट्राय करा. आता आपल्या टिक्क्या तर बनवून झालेल्या आहेत. चला तर आता आपण ह्याचा दुसरा एक पर्याय आहे तो म्हणजे कॉर्नचे पकोडे किंवा आपण कॉर्नचे कुरकुरीत आणि क्रिस्पी असं भजे पण याला म्हणू शकता. सारण तर तेच आहे जे आपण कॉर्न टिक्कीसाठी वापरलं होतं. आता आपल्याला काय करायचं आहे, हलक्याशा हाताने तेल गरम झालं की आपल्याला एक एक करून सगळं जे आपले कॉर्नचे पकोडे किंवा कॉर्नचे भजे आहेत ते आपल्याला या तेलामध्ये आता डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर corntikki बनवायला वेळ लागत असेल आणि तुम्हाला अगदी झटपट जर ह्याचा दुसरा कोणता पदार्थ बनवायचा असेल तर तो आहे या कणसाचं भजी. पटकन आपण एकदम तेल गरम केलं की एकदम झटपट असं तेलामध्ये सोडून पटकन अगदी एकदम साधी आणि सोपी ही कणसाची भजी तुम्ही करू शकता. आणि ही चवीला पण फार भारी लागतात, एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी. अगदी लहान मुलापासून मोठ्या माणसापर्यंत सर्वांना आवडणारी ही रेसिपी आहे. तुम्ही पण ही करू शकता.
ज्यावेळेस तुम्हाला कॉर्नरची टिक्की करायचा कंटाळा आला असेल तर ते पीठ जर तुमचं शिल्लक राहिलं असेल तर तुम्ही त्याला पर्याय म्हणून त्याचं झटपट अगदी भजी करू शकता. आता जोपर्यंत तेलामध्ये या कणसाच्या भज्याची खालची साईड व्यवस्थित अशी भाजली जात नाही ना तोपर्यंत आपल्याला ते उलटायचे नाहीत, कारण जर उलटले तर त्यामध्ये तेलही राहिलेले असतात आणि ते कढईला चिटकू शकतात. त्यासाठी जोपर्यंत खालच्या भज्यांचा कलर हा व्यवस्थितपणे खालच्या साईडचा चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला ही भजी आहेत ती परतायची म्हणजे उलटी करायची नाहीत. आता कलर बदलला होता, त्यानंतर मी ही उलटी केलेली आहेत आणि मस्त असे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतत राहायचे आहे. आपल्याला हे उलताण्याने सतत हलवत राहायचं आहे, कारण काय होतं एका ठिकाणी राहिलं तर ते एका ठिकाणी करपून जातात, त्याच्यामुळे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. त्याच्यामुळे सरसकट हे सगळीकडे कुरकुरीत होतात आणि कलर पण सेम असा येतो, नाही तर जास्त वेळ तेलात राहिलं तर काय होतं हे काळे होतात. यासाठी उलताना आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. आता कलर पण बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि एकदम खमंग असा ज्यावेळेस तेलात टाकतो ना त्यावेळेस खमंग असा आपल्याला ह्याचा वास दरवळताना दिसतो. आता ह्याचा कलर पण चेंज झालेला आहे आणि व्यवस्थित असं तेलामध्ये तळून निघलेले आहेत. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. ज्यावेळेस प्लेटमध्ये काढते ना टाकते त्यावेळेस एकदम कुरकुरीत असा आवाज येतोय, तुम्ही बघू शकता. हे बघा किती छान असं आपलं कणसाचं भजी बनवून तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला हे दोन्ही पण भजी सर्व करून दाखवते. पहिल्यांदा तुम्ही corntikki बघू शकता, बघितले की तोंडाला पाणी येते. त्यानंतर आपलं corntikki आणि एका सारणापासून आपण कॉर्नरची भजी पण बनवले आहेत. तुम्ही बघू शकता भजी पण एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेलं आहेत. तुम्ही ही रेसिपी पण ट्राय करा आणि आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला सांगायला विसरू नका. आणि आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा, म्हणजे नवीन आमचे व्हिडिओ तुम्हाला पटकन टाकल्या टाकल्या पाहता येतील. आणि आमचे व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन हेल्दी किंवा नवीन चटपटीत रेसिपीसाठी आमच्या चॅनल.